युसुफ वडगाव शिवारात अवैध गांजावर धडक कारवाई. केजच्या A S P Kamlesh Meena यांच्या पथकाची मोठी यशस्वी कारवाई. युसुफ वडगाव प्रतिनिधी. गोपनीय माहितीनंतर पोलिसांनी युसुफ वडगाव पोलीस ठाणे हद्दीतील मौजे माळेगाव शिवारात छापा टाकून तब्बल एकोणावीस पूर्णांक सात किलो वजनाच्या गांजाच्या झाडांची बेकायदेशीर शेती उद्ध्वस्त केली आहे. ही कारवाई तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस अधीक्षक केज श्री कमलेश मीना यांच्या नेतृत्वाखाली केली गेली. या कारवाईसाठी बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक अंबाजोगाई श्रीमती चेतना तिडके यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले. कमलेश मीना यांच्या विशेष पथकातील professor D Y S P Shrimati Pooja Pawar, police हवालदार बाळासाहेब, पोलीस नाईक दिलीप, अनिल आणि राजू, तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्रनाथ, वडगाव पोलीस स्टेशन संपत, पोलीस हवालदार सीताराम यांचा या कारवाईत सक्रिय सहभाग होता. छाप्यात दोन ते नऊ फूट उंचीच्या गांजाच्या झाडांची अवैध शेती आढळून आली. शासकीय पंचनामा व मोजमापानंतर निष्पन्न झाले की सिद्धेश्वर तुकाराम ठोंबरे, राहणार सुरुडी, तालुका केज, जिल्हा बीड याने ही बेकायदेशीर लागवड करून गांजाचे संवर्धन आणि जोपासना केली होती. या प्रकरणी पोलीस नाईक दिलीप अठरा सदतीस यांच्या फिर्यादीवरून ठोंबरेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई म्हणजे गांजा तस्कर व बेकायदेशीर व्यवसाय करणाऱ्यांना मिळालेला स्पष्ट इशारा आहे की कुठल्याही गुन्हेगारी कृतीला बगल दिली जाणार नाही, असे पोलिसांकडूनही स्पष्ट करण्यात आले आहे.